बेरोजगार युवक युवतींसाठी खुशखबर. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य मधील नागपूरमधील प्रसिद्ध संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे अल्पमुदतीचे अभ्यासक्रम, शॉर्ट टर्म सर्टिफिकेट कोर्सेसला प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश क्षमता प्रत्येकी 30 जागा. तर उमेदवारांसाठी रोजगार श्रम व्यावसायिक कोर्सेस संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे सुरू होत आहे. या सुवर्ण संधीचा जास्तीत जास्त बेरोजगार युवक युवतींनी लाभ घ्यावा, असे आवाहन संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे. तर कुठल्या प्रकारचे कोर्सेस आहेत, हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. तर ऑटोमोटिव्ह वॉशर यासाठी 270 तासाचा अभ्यासक्रम आहे. असिस्टंट मेसन 360 तासाचा अभ्यासक्रम आहे. असिस्टंट ड्रोन टेक्निशियन 420 तासाचा आहे. इलेक्ट्रिशियन डोमेस्टिक सोल्युशन हा 350 तासाचा अभ्यासक्रम आहे. डिजिटल मित्रा हा 270 तासाचा आहे आणि लाईनमन कन्स्ट्रक्शन हा 175 तासाचा आहे. CCTV installation हा 480 तासाचा आणि CNC operator vertical machining centre हा 510 तासाचा अभ्यासक्रम आहे. तर या अभ्यासक्रमाला स्क्रीनवर दिसत असलेल्या ऑटोमोटिव्ह वॉशरमध्ये रंधे सर, असिस्टंट मेसनमध्ये मुंडे सर, असिस्टंट ड्रोन टेक्निशियनमध्ये सौ मुंडे मॅडम, इलेक्ट्रिशियन डोमेस्टिक सोल्युशनमध्ये श्री सवालाक्के सर, डिजिटल मित्रामध्ये श्री इंगोले सर, लाईनमन कन्स्ट्रक्शनमध्ये श्री बांते सर, CCTV इन्स्टॉलेशनमध्ये गायधने sir, CNC operator vertical machining सेंटरमध्ये श्री चव्हाण सर यांच्याशी स्क्रीनवर दिसत असलेल्या दूरध्वनी क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. तर या शॉर्ट टर्म अभ्यासक्रमाचे काय वैशिष्ट्ये आहे? तर प्रगत कौशल्यावर आधारित हे प्रशिक्षण आहे. रोजगारक्षम अल्पमुदतीचे प्रशिक्षण, तज्ज्ञ व कुशल प्रशिक्षकाद्वारे प्रशिक्षण दिल्या जाईल. सुसज्ज कार्यशाळा, रोजगार आणि स्वयंरोजगारासाठी मार्गदर्शन आणि कोर्स पूर्ण केल्यानंतर महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास शिक्षण मंडळातर्फे परीक्षा घेण्यात येऊन प्रमाणपत्रसुद्धा देण्यात येईल. तर स्क्रीनवर दिसत असलेल्या QR कोडवर आपण रजिस्ट्रेशन करू शकता. अधिक माहितीसाठी PM Wadai गटनिदेशक, श्री सुरेंद्रराज दुबई गटनिदेशक आणि श्री आनंद कतलेवार शिल्पनिदेशक यांच्यासोबत आपण माहिती जाणून घेऊ शकता. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रामध्ये शेअर करा. धन्यवाद.